लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नुकताच राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून 263 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला आहे आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आता या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध केला असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता एकत्र या ठिकाणी देण्यामध्ये येणार होता, मग आता फक्त 17वाच हप्ता मिळणार का? तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी 263 कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर केला असून आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला की लगेच तुमच्या खात्यावरती आता डिसेंबर महिन्यास देखील 18वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. परंतु आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता मिळवण्याकरिता आता तुम्हाला दोन कामे करावी लागतील आणि ज्या लाडक्या बहिणी ही दोन कामे करतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि 17व्या हप्त्यासोबत 18वा हप्ता देखील आता या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. राज्य सरकारने नुकताच या ठिकाणी शासन निर्णय प्रसिद्ध केला असून आता तुमच्या देखील खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. आता तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये नेमके आज येणार की उद्या येणार, म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती किती, कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्यासोबत डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता देखील या ठिकाणी मिळवण्याकरिता आता तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता तुमच्या खात्यावरती नेमका कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, त्याचबरोबर आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत पैसे जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सर्वात अगोदर नेमका नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण बघूया. त्यानंतर नेमका डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण बघूयात. आणि त्याचबरोबर सरकारने आता लाडक्या बहिणींना कोणती कामे करायला सांगितले आहेत ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त या ठिकाणी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजना शासन निर्णय प्रसिद्ध, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्याचा मुहूर्त ठरला. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. फक्त लक्षपूर्वक पाहत चला, तुमच्या खात्यावरती पैसे कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्याचा मुहूर्त ठरला. आता बघू शकता महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रतीक्षेमध्ये असलेला नोव्हेंबर 2025 महिन्याचा हप्ता हा आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि या संदर्भामध्ये राज्य सरकारने निधी वितरणाचा या ठिकाणी शासन निर्णय म्हणजेच की GR जारी केला असून आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. कोणत्या क्षणी तुमच्या खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी बघू शकता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी राज्य सरकारने आता निधी मंजूर केला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या देखील खात्यावरती आता या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्याचं सरकारने स्पष्टपणे सांगितलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. लाभार्थी महिलांना आर्थिक मदत पुरवणाऱ्या या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी नोव्हेंबर 2025 महिन्याच्या लाभाकरिता आवश्यक निधी वितरित करण्याची प्रक्रिया आता पूर्ण झाली असून आता तुमच्या देखील खात्यावरती हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा आणि 18वा हप्ता जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता बघा राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध करण्यामध्ये आला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्याचा सरकारी निर्णय हा 8 डिसेंबर 2025 रोजी जारी करण्यामध्ये आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षातील नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 263 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता कोट्यवधी महिलांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून राज्य सरकारने 263 कोटींचा निधी हा जाहीर केला आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्यापोटी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 263 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी बघू शकता सरकारने काय सांगितलं आहे, तर सध्या आता लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी eKYC करण्याबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार ते आपण बघूयात. आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा देखील 18वा हप्ता कधी मिळणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर आता या ठिकाणी बघू शकता eKYC संदर्भातील एक छोटीशी आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. सध्या लवकर या ठिकाणी आता हप्ता जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे की नाही यावर आता या ठिकाणी कोणताच परिणाम होणार नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली असेल किंवा ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा जो 17वा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी eKYCचा हप्त्यावरती कोणताच परिणाम होणार नाही. जर तुम्ही eKYC केली असेल किंवा जर तुम्ही eKYC केली नसेल तरी देखील तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. परंतु या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, भविष्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून सर्व पात्र महिलांनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही 31 डिसेंबर 2025 पर्यंत KYC पूर्ण केली नाही तर पुढील हप्त्यांसाठी तुमचा लाभ हा रोखला जाऊ शकतो. परंतु सध्या तरी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर पुढच्या हप्त्यांच्या लाभाकरिता eKYC करणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे 31 डिसेंबरच्या आत eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही eKYC केली असेल किंवा eKYC केली नसेल तरी देखील तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार असला तरी डिसेंबर महिन्याच्या हप्त्यापासून म्हणजेच की 18व्या हप्त्यापासून eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पुढचे हप्ते या ठिकाणी जमा होणार आहेत. मात्र सध्या तरी या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल किंवा केली असेल तर अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सध्या तरी या ठिकाणी 17वा हप्ता जमा होणार आहे, अशी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत होती. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना काही कामे करण्याचे देखील सांगण्यामध्ये आले आहे. कोणती कामे करायची ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण आता बघूयात. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास या ठिकाणी मार्ग मोकळा झाला आहे. डायरेक्ट आता तुमच्या देखील खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यामध्ये आला आहे. साधारणतः 263 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने आता वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्यापोटी आता 263 कोटी रुपयांचा निधी हा आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर बघा, आता एकंदरीत जर बघायला गेलं तर नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आज येईल उद्या येईल असं सांगण्यामध्ये येत होतं. त्यानंतर नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना सुरू झाला. आता डिसेंबर महिना सुरू होणं बरेच दिवस उलटून गेले तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होत नव्हता. त्यामुळे नेमका हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत होता आणि त्यातच राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यामध्ये आला आहे. राज्य सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला असून 263 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि हा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता या ठिकाणी GR निर्गमित केला असून आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा डिसेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी जमा होणार आहे. कधी हप्ता जमा होणार तर बघा, आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केल्यानंतर म्हणजेच की शासन निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जारी केल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जात असतो. आता बघा, राज्य सरकारने 8 डिसेंबर 2025 या दिवशी शासन निर्णय निर्गमित केला आहे. म्हणजेच की या ठिकाणी अजून साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या तुमच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. कारण की शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या अंतराने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जात असतात. म्हणजेच की येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती कोणत्याही क्षणी आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी म्हणजेच की आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यामध्ये आला आहे. सरकारने 263 कोटींचा निधी हा मंजूर केला असून आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 4 ते 5 दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यामध्ये आल्यानंतर, जार हा प्रसिद्ध करण्यामध्ये आल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांमध्ये ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असते. त्यानुसार आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये तुमच्या देखील खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा केला जाईल. आता 17वा हप्ता कधी जमा होणार हे तर सर्वांना माहीत झाले आहे, मात्र आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते आपण बघूया. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी बघू शकता 16व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता आणि त्या तुलनेमध्ये आता या ठिकाणी म्हणजेच की 16व्या हप्त्यासाठी सरकारने 410 कोटींचा निधी मंजूर केला आणि 17व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 263 कोटींचा निधी मंजूर केला. याचा अर्थ या ठिकाणी म्हणजेच की सरकारने सुमारे 40% या ठिकाणी म्हणजेच की या ठिकाणी निधी कमी मंजूर केला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आता निधीमध्ये मोठी घट या ठिकाणी झाली आहे. यावेळी म्हणजेच की यावेळी मागील वेळेसच्या तुलनेमध्ये कमी महिलांना हप्त्याचे वाटप होण्याची दाट शक्यता आहे. बऱ्याच महिलांना आता यावेळेस पैसे मिळणार नाहीत असं देखील या ठिकाणी सांगितलं आहे. आता कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही तर बघा, सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत असून ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसत नसतील तर अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा सर्व महिलांना सरकारच्या माध्यमातून आता अपात्र करण्यामध्ये येत असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या महिला निकषामध्ये बसतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा होणार आहे आणि 17व्या हप्त्यानंतर 18वा हप्ता मिळवण्याकरिता सरकारने काही कामे करायला सांगितले आहेत आणि यामधील पहिलं महत्त्वाचं काम तुम्हाला माहीतच असेल ते म्हणजेच की तुम्हाला eKYC करावे लागणार आहे. आता या ठिकाणी बघू शकता, तुम्ही eKYC केली असेल किंवा eKYC केली नसेल तरी देखील तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा होणार आहे. परंतु जर तुम्हाला डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता मिळवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला eKYC करावे लागणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा होणार आहे. सध्या तरी या ठिकाणी 17व्या हप्त्याचे आता वाटप होत आहे. 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा केला जाईल. परंतु 18व्या हप्त्याच्या लाभाकरिता eKYC करणे अनिवार्य आहे. ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबरपर्यंत eKYC करणे अनिवार्य आहे. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक असणार आहे. दुसरं काम कोणतं तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक हप्ता हा फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती जमा केला जात असतो. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या लाडक्या बहिणी ही दोन कामे करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारने मान्यता दिली, मग डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा, राज्य सरकारने 8 डिसेंबर 2025 या दिवशी शासन निर्णय प्रसिद्ध केला असून 263 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि त्यानुसार आता राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. आता या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार तर बघा, सुरुवातीला असं सांगण्यामध्ये आलं होतं की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला उशीर झाला असल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता एकत्र देण्यामध्ये येईल. मात्र सध्या तर याची काही शक्यता बघायला मिळत आहे नाही, कारण की सरकारने फक्त या ठिकाणी 17वा हप्ता वाटप करण्याचा GR निर्गमित केला असल्यामुळे फक्त आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17व्याच हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील आणि 18वा हप्ता सध्या तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार नाही. लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की दोन हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आमच्या खात्यावरती जमा होतील, परंतु असं होणार नाही. फक्त आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी आता सरकारने अधिकृत घोषणा फक्त या ठिकाणी 17व्या हप्त्याची केली असल्यामुळे अद्याप देखील या ठिकाणी 18वा हप्ता कधी मिळणार हे सांगता येणार नाही. परंतु न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार लवकरच 18वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. आता सध्या तरी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. 17व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता हा जमा होईल. आणि नेमका 18वा हप्ता कधी मिळणार तर याच महिन्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या अखेरीस 18वा हप्ता मिळण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. मात्र सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 4 ते 5 दिवसांच्या राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा केला जाईल. 17वा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने शासन निर्णय निर्गमित केला आहे. 263 कोटींचा निधी राज्य सरकारने वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून हा निधी आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहे. 4 ते 5 दिवसांच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. पुन्हा एकदा जर सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारने 8 डिसेंबर या दिवशी या ठिकाणी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वितरित करण्यासाठी 263 कोटींचा निधी जाहीर केला आहे. हा निधी आता 4 ते 5 दिवसांच्या राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि डिसेंबर महिन्यास देखील 18वा हप्ता या ठिकाणी लवकर मिळण्याची दाट शक्यता असून डिसेंबर अखेरीस या ठिकाणी हप्ता म्हणजेच की डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता हा डिसेंबर अखेरीस या ठिकाणी देण्यामध्ये येईल असं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.